नमस्कार मित्रांनो, दहावीचा निकाल लागला, बंबाट टक्केवारी पडली, कोणाला 100%, कोणाला 90%, कोणाला 95%. खूप अभिनंदन झालं, व्हॉट्सअपवर झालं, फेसबुकवर झालं, जिकडं तिकडं अभिनंदनाचा वर्षाव. इतके टक्के पडले, तितके टक्के पडले, पण आता पुढं काय करायचं? मग आता विचार करायला हरकत नाही की आपल्याला पुढं काय करायचं आहे. आता ज्याला दहावीच्या नंतर 12वी, ग्रॅज्युएशन, MA, D.Ed, B.Ed हे कुटाणा करायचा नसन, मग त्या विद्यार्थ्यासाठी आजचा व्हिडिओ आहे की ज्याला वाटत असन आपलं दहावीच्या नंतर एखादा डिप्लोमा करावं आणि त्या डिप्लोम्यामुळं आपल्याला नक्की जॉब मिळेल, असा डिप्लोमा जर करायचा असेल तर त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आणि ज्याला पुढं जाऊन लय मोठा अधिकारी व्हायचं आहे, चांगला मोठं काहीतरी भरपूर शिकायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर मोठा व्हायचं आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही, त्यांनी पुढं शिकत राहावं. पण ज्यांना आता काहीतरी दहावीच्या नंतर आपलं लय मोठे पैसे नाहीत आपल्याकडं, मग आपलं मोजक्यात शिकून आपल्याला नोकरी लागाव अशी अपेक्षा असन तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण थोडक्यात बघणार आहोत की दहावीच्या नंतर आपल्याला कोणकोणते डिप्लोमे करता येतील त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं MahaMarathi Tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण दहावीनंतर काय करायला पाहिजे, बारावीनंतर काय करायला पाहिजे याबद्दल आणि शैक्षणिक व्हिडिओ या चॅनलवरून आणत असतो. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, दहावी पास झाले, सर्वांचं अभिनंदन. चांगली टक्केवारी मिळालेली आहे, आपले मार्क चांगले बेस्ट ऑफ फाईव्हमुळे फुगलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला जर दहावीच्या नंतर काहीतरी डिप्लोमा करावा आणि आपल्या हातात एक जॉब मिळण्याचं, नोकरी मिळण्याचं काहीतरी साधन असावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही योग्य ठिकाणी आहात आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून नक्कीच किंवा इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजीचा असा मिळेल की त्यामुळे तुम्हाला नक्कीच जॉब मिळेल. तर दहावीनंतर आपण बघूया कोणकोणते आपल्याला टेक्निकल इंजिनिअरिंगचे जे डिप्लोमे आहेत, पदविका आहेत, तर कोणकोणते करता येतील त्याबद्दल बघूया. तर मित्रांनो, प्रथम आपल्याला सिव्हिल इंजिनिअरिंगचे ग्रुप आहेत, काही कम्प्युटर इंजिनिअरिंग ग्रुप आहेत, त्यानंतर इलेक्ट्रिक इंजिनिअरिंगचे ग्रुप आहेत, इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंगचे ग्रुप आहेत, मेकॅनिकल इंजिनिअरिंग ग्रुप आहेत आणि अदर इंजिनिअरिंग म्हणजे इतरही पुन्हा काय आहेत. अशाबद्दल आपण आता सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये काय करता येऊ शकतं, कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये पुन्हा काय करता येऊ शकतं, तर त्याबद्दलचा व्हिडिओ आपण उद्या आणणार आहोत आणि त्यामध्ये विस्तृत माहिती असणार आहे की तुम्हाला कम्प्युटरमध्ये कोणकोणते कोर्सेस करता येतात, इलेक्ट्रिकमध्ये कोणते करता येतात, मेकॅनिकलमध्ये कोणते करता येतात, अशी सर्व माहिती आपण उद्याच्या विस्तृत व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज फक्त आपण कोणकोणत्या शाखा आहेत, कोणत्या तारखेला अर्ज सुरू होणार आहेत, किती तारखेपर्यंत भरायचे याचबद्दलची माहिती बघणार आहोत आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला विस्तृत माहिती मिळेल. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे उद्याचा व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशनद्वारे सर्वात अगोदर बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, याच्या तारखा बघूया आपण. तर मित्रांनो, इम्पॉर्टंट डेट्समध्ये या तारखा आहेत. 29/5/2024 रोजी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे आणि त्याची शेवटची तारीख आहे 25/6/2024. या तारखेपर्यंत हे अर्ज भरायचे आहेत. त्याची फी भरण्याची तारीखसुद्धा 25/6/2024पर्यंत आहे आणि त्याची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार आहे मित्रांनो अर्ज भरल्याच्या नंतर 27/6/2024ला आणि त्यानंतर त्याची स्क्रुटिनी होणार आहे. म्हणजे कोणाचे काही जर डॉक्युमेंट चुकले असतील, काही असतील, त्या प्रोव्हिजनल लिस्टवर बघून आपण 28/6 ते 30/6पर्यंत ह्या स्क्रुटिनी करणार आहोत आणि त्यानंतर आपली जी शेवटची लिस्ट आहे म्हणजे फायनल मेरिट लिस्ट ती 2/7/2024 रोजी डिक्लेअर होणार आहे. आपल्याला ती याच पोर्टलवर बघायला मिळेल आणि त्याबद्दलची आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आणत राहणार आहोत. अशी ही माहिती आहे मित्रांनो. तर आपल्याला अर्ज भरण्यासाठी 29 तारीख म्हणजे आजच्या दिवसापासून सुरुवात झालेली आहे आणि 25/6/2024पर्यंत अर्ज भरायचे आहेत आणि अर्जसुद्धा कसा भरायचा, काय भरायचा याबद्दलही आपण नवीन व्हिडिओ उद्याच्या भागात आणणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा आणि माहिती आवडल्यास छानशी कमेंट करा आणि इतर मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.